आम्ही स्टारबक्स मधून कॉफी घेतले. गाईस पोरा फुल खर्च आहे या ट्रिपवर.
कांदा कापण्याची न्यू पद्धत.
अरे नाही काय होणार सर. ब्रेकफास्ट रेडी झाला आहे. Wafer, omelette, juice, cold drink, mutton.
तुला नाही आणला, सॉरी सॉरी, विसरलो.
Good morning guys, शुभ सकाळ. तर आज आपण चाललोय महाबळेश्वरला. आपली फॅमिली आहे सर्व, बहीण भाऊ आहे सर्व आम्ही. तर आता महाबळेश्वरला चाललोय आपली गाडी घेऊन, स्कॉर्पिओच परत एकदा. तर आता तयारी चालू आहे, बॅगा वगैरे सामान वगैरे टाकतायत आणि गॅस वगैरे घेतले जेवण बनवायला. आता निघतो, वाजलेत किती, साडेदहा. तर बघू आता पुढे पुढे दाखवतो तुम्हाला सर्व काही. आता निघलोय आम्ही, ही सोडायला आलेत आम्हाला सगळी. नाही, आजची गँग ये. काय कुठे चालले?
MAHABLESHWAR.
गाईज आमची जिया रडते.
आमची जिया रडते पदराला धरून.
चला काचा खोलू बाप्पा एकविरा माते की.
सगळे भाऊ चालले. होंदे होंदे.
तर आता आमची बहीण आली आम्हाला सोडायला, लाडाची बहीण. काच खोला, काच खोला, खोल चाल काच. गाईज बहीण आली आम्हाला सोडायला आणि भाऊजी पण, शिवा पण देत. चला येतो. गाईज आता गाडी पुसायला माणूस आणलाय आम्ही आणि डिझेल टाकायला गाडी थांबवली. किती बसतो बघू, फुल करायला सांगितले. आणि यो चालतो तो गाडी पुसायला. यो पुसली का नीट? चार हजार दोनशे तीनशे पर्यंत बसला वाटतं, तीनशेच्या पुढे गेला.
नाही नाही, चालू आहे.
आता गाडी झालेली आहे आपली फुल. आता डायरेक्ट येताना टाकू आपण. आता अडीच वाजता आम्ही थांबलो जेवायला. आम्ही जेवण आणलंय. तर आता इकडे नदीच्या बाजूलाच मस्त बसतो खाली जेवायला. मला बसलो आता चिकन आणलंय घरून आणि भाकरी आणि सगळे बसलो मस्त निसर्गाच्या सानिध्यात. बघा बाजूलाच नदी आहे, हात धुवायला तिकडेच जाऊ डायरेक्ट आम्ही आता. जेवून आता सामान ठेवायला चाललेत आणि आम्ही बसलोय थोडा वेळ.
नाही, त्याची वरती गेले.
तसं जवळच्या घाटानेच फिरतात.
त्याचा घर डोंगरीवर आहे.
आता PRATAPGad ला इथे गाडी पार्क केली आणि इथून पुढे चालत जायचं. किती लांब आहे माहित नाही, बघूया. हाच आहे, पूर्ण धुका आहे. पाच मिनिटं चालल्यावर इथून पायऱ्या चालू होतात. आता किती पायऱ्या आहेत बघूया. पहिल्यांदा आलो या किल्ल्या किल्ल्यावर. तर आता पोहोचलोय आम्ही आणि इथे बघू शकता तोफे, तोफा तिथे वाचित होतो तोफे. आणि पोहोचलोय आपण गडावर. पहिले बघून घ्या ना पटापट. तर अजून भरपूर आहे वरती सुद्धा. गाईस पायऱ्या बघू शकता तुम्ही, अवस्था खराब आहे पायऱ्यांची. ठीक आहे, आता पोहोचलो आपण, एवढा लास्ट आहे. भवानी माता मंदिर आहे समोरच, तर दर्शन घेऊ आता आपण. आणि नगारखाना आणि दीपमाला सुद्धा तिकडेच आहे. भवानी माता मंदिर आहे, मस्त आहे मंदिर, मूर्ती वगैरे खूप छान आहे. आणि फुल धुका पडला इथे. तर गाईज आम्ही तिथे वर जाऊन आलो मंदिरात आणि ही तटबंदी आहे पूर्ण, धुक्यामुळे काय समजत नाही. तर आता आम्ही निघतो. हा रस्ता आहे पण इथून पूर्ण कोसळला आहे, त्याच्यामुळे हा नवीन रस्ता पण चालू केला. इथे जात आहे काय बोलत होते तवाच्या बायका स्ट्रॉंग होत्या.
लग्नाला न्यायचा का? हा ना, तुला त्याला लावायचं होता. कोण काढेल सगळ्यांचा फोटो?
इथे आलोय, हा पॉइंट आहे, इथे झेंडा आहे मस्त. पोचलो आता वरती आणि हा झेंडा आहे आणि पूर्ण तटबंदी झालाय आता पूर्ण गड फिरून. तर आता निघतो. अजून रूम वगैरे काहीच बुक नाहीत महाबळेश्वरला. तर आता सव्वा चार वाजलेत, तसं टाइम भरपूर आहे आपल्याकडे. जाऊ रूम वगैरे घेऊ, मार्केटला पण जायचं आहे फिरायला यांना घेऊन.
मुंडी मुंडी नाही नाही मुंडे हा मुंडे ये ना बघ ना, चेन्नई एक्सप्रेस मध्ये मुंडी बस चल चल बो.
जाम व्हिडिओ
काटकर काटकर.
गाडी लावली आपली पार्किंगला आणि इकडे खाली रूम आहे, नंतर दाखवतो. आता चाललो आम्ही मेन मार्केटला फिरायला. गाईस सगळं आता शॉपिंग वगैरेला फुल गर्दी आहे. मार्केट फिरायला आलेलो आणि पाऊस बघा किती जोरात आलाय. आता आम्ही थांबलो इथे, इथे दुकान टाकायचा विचार चाललाय आमचा. डायरेक्ट एंड पर्यंत आलो चालत चालत. पाऊस आहे त्याच्यामुळे पब्लिक नाही एवढी. चलो चलो काही पाऊस आहे. फिरता फिरता एक आईला छत्री घेतले आणि लोक रुमाला घेतात बघा कसे.
घेतली मग निकिता आणि देणार तुझ्या बहिणीसला माझ्या.
मोमोज घेतले खायला आम्ही आणि जोड घेतले. स्प्रिंग पोटॅटो स्प्रिंग रोल खायला आलो. चिंगली बघा, चंगल्यावाले बनवून अजून दोन बाकी आहेत.
कांदा कापण्याची न्यू पद्धत.
काय आता कांदा कापायला घेतले, इकडे लसूण सोलायला घेतले. आम्ही आता मस्त जेवण बनवणार आहे मटन. काय आता आम्ही मटन बनवायला घेतले बकऱ्याचा. इकडे टीव्ही लावले आणि हा आमचा रूम आहे. वरती पण आहे, वरती एक बेड आहे आणि खालती पूर्ण. आता मस्त तरी आले वर. आमचा मटन झालाय, शिजलाय, मस्त बनवलाय. आणि आता इथे भात घालायला घेतलाय, इंद्रायणी राईस. गाईज आता इथे आमचाच व्लॉग बघतोय आम्ही.
फ्लाईट मध्ये पण एवढा स्पेस नाही भेटत. टेबल आहे आपल्याला बघू शकता.
जेवण पण बनतंय तोपर्यंत आम्ही व्लॉग बघतोय.
आणि हा जो पाय ठेवण्यासाठी आहे.
गाईज आता आम्ही जेवायला बसलोय. हा आमच्या रूमचा वरचा भाग आणि इथे एक बेड आहे, सोफा आहे आणि झोड घेतले. आणि हा खाली मस्त रूम आहे. थोडा अजून टकाटक असता तर भारी वाटलं असतं.
The next day.
सकाळी नाश्त्याला मॅगी बनवलेली आहे आणि सगळे रेडी झालोय. तर आता निघायची तयारी पण चालली आमची. Good morning guys. तर हा होता आमचा हॉटेल. इथे मस्त आहे, म्हणजे एवढा पण भारी नाही पण नॉर्मल ठीक आहे. बघा हा वाला साक्षी निवास डुप्लेक्स आहे. पोहोचलो आता मंदिरात, महाबळेश्वर मंदिर इकडे आतमध्ये. गाईज मंदिर आहे, खूप जुना मंदिर आहे हा. कृष्ण मंदिरच्या इकडे चाललोय. रस्ता बघा मस्त भारी आहे, शांत एकदम.
इथे कोणीच नाही.
हा कृष्ण मंदिर बघा कसा भारी आहे.
ती चप्पल लावते कडे मग झालं.
काय इथे संगम आहे बघा, एक पाणी बघा कसा आणि एक पाणी बघा कसा आहे. आणि धबधबे छोटे छोटे. काय रील्स बनवत आहे. मंदिर बघा कसा भारी वाटतं एकदम. आणि मंदिराच्या पुढे लगेच व्ह्यू पण बघा किती भारी आहे. नदी आहे इकडे, धबधबा आहेत छोटे छोटे. हे धावत ना पारशील चाल.
वाटतं आपण
गाईज लिंगमाला वॉटरफॉलला आलो. इथे गाडी लावले पार्किंगला आणि इथून एंट्री समोरून. गाईज इथे तिकीट आहे पंचवीस रुपये एंट्री पर पर्सन आहे बघा. आता चाललोय आम्ही, बघूया किती लांब आहे. बऱ्याच पायऱ्या उतरून खाली जायला लागतं बघण्यासाठी, परत एवढ्या पायऱ्या चढायच्या पण आहेत. गाईज अजून पण पोहोचलो नाही, अजून पाचशे मीटर पुढे जायचंय. हाच आहे लिंगमाला धबधबा. स्पीड बघा गाईज किती डेंजर.
आता MAPRO गार्डनला तर इथून चॉकलेट वगैरे घेतो. स्ट्रॉबेरीचा सीझन नाही तर स्ट्रॉबेरी नाही भेटणार. स्ट्रॉबेरीचे इथे फोटो काढतात. एक नॅनो गाडी पण ठेवले बघा फोटो काढायला. आणि इथे गेम्स आहेत. आणि पाऊस आला आता. शूटिंगला आलो इथे. हा वाला परफेक्ट ग्रीन ऍपल आहे. ज्या गेम खेळायला आलोय. तर आता आर्यन आमचा जाणार आहे. आर्यन लागला लाईनला. आणि पोरगी बघा आता किती काढते चॉकलेट. आर्यनची बारी आली आता. आर्यन रेडी झालाय, बघू किती उचलतो. हे त्याची रील्स पण काढ, बावलाच दिसते. काय आर्यनला त्यांनी बरंच समजवलं, त्याला माहिती आहे पक्की चॉकलेट आणेल. त्याला सांगितलं शिटिंग नको करू, रिस्क रिस्क. अरे नाही काय होणार सर, नाही वाटत. मोटर चालत नाही गाईज, कॅन्सल. गाईज कॅन्सल केला याला. मशीन आणल्यामुळे याला कॅन्सल केलेला आहे. वजन जास्त झाला थोडा, पन्नास किलोच्या खालीच पाहिजे. चला आता चॉकलेट वगैरे घेऊ, नाश्ता वगैरे करू पटापट. जाम घेतला आम्ही, buy one get one free आहे. आलेला आहे आमचा सगळा घेऊन, अजून याच्या हातात आहे.
कशी येशील रे?
घेतला खायला
पाचशेला पाच चान्स.
आणि स्ट्रॉबेरी क्रीम घेतले फेवरेट. हेच खाऊन कसा होता? पुरे आठवले काय आणि दाढी बिडी मागवले बघा.
आणि बघा कक्क माकोले नाक कान. गाईज झाले आता सगळा शॉपिंग वगैरे करून, नाश्ता वगैरे करून, तर आता निघतो. आता VENNALAKE ला जातो. पोचलोय आम्ही VENNALAKE ला. VENNALAKE ची पार्किंग बघू शकता, जाम चिखल झालाय आणि पाऊस आलाय थोडा थोडा. VENNALAKE ला आलोय, बोटिंग बंद, भरपूर पाणी झालंय बघा, पूर्ण इथपर्यंत आलाय पाणी. यश बसणार आहे, घोडा उडवणार आहे बघा. हे फोटो काढ त्याचं व्यवस्थित.
ए बेटा, ए दाद्या, दाद्या या इकडे दाद्या.
आर्यन बसलाय
रेडी का?
कडाक.
चला बघा, रेडी का?
हा, तर तुम्ही बघू शकता ही चीज फॅक्टरी आणि आम्ही चीज फॅक्टरीमधून चीज केक आणि चीज घेतलेला. रात्री आम्हाला चिकन चीज बनवायचा होता, त्यासाठी चीज आणि आम्ही पेस्ट्रीज घेतलेल्या. खूप छान होत्या, पण खूप कॉस्टलीसुद्धा आहेत. चीज फॅक्टरीला गेलो, तिथून चीज केक घेतले आणि चीज घेतलाय. संध्याकाळी आम्हाला चिकन चीज बनवायचं आहे.
तुझी व्हिडिओ घेतले मी पण.
तर गायज आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे दोन दिवसानंतर. कालच आलतो आपण. नाश्ता करायला थांबलोय, विठ्ठल वडा मागवलाय, फेमस विठ्ठल कामत हॉटेलला बसलोय. गाईज पोहोचलोय आता आम्ही लोणावळ्याला आणि हा विला घेतलाय आज आम्ही, हा बुक केलेला आहे. हा इकडे स्विमिंग पूल आहे आणि six B H K villa आहे. आम्ही फक्त थ्री बी एच केच घेतलाय, तीनच बेडरूमचा घेतला, कारण आम्ही सात जणच आहेत. हा सोफा आहे इथे, टी व्ही आहे आणि इकडे वरती दोन बेडरूम आहेत. हा वॉशरूम आहे, हा एक बेडरूम आहे, ए सी वगैरे सर्व काय आहे. आणि इकडे किचन आहे.
बकऱ्याचं मटण ठेवलंय शिजवत आणि इथे चिकन फ्राय करतोय आणि चिकन चीजी बनवायचं त्याच्यासाठी. आणि बाकी पसारा बघू शकता. चीजी चिकन आमचा रेडी झालाय. आता झालाय आमचा चिकन चीजी आणि याला मशरूम चीजी दिले आणि ज्यूस वगैरे थंडा. आणि बगले बसलेत. पाडी स्विमिंग पूल उतरू शकतो रे आपण. मॉर्निंग गाईज, आता नेक्स्ट डे आमचा आणि सकाळ सकाळ बघा भरपूर पाऊस पडतोय. आम्हाला स्विमिंग पूल मध्ये जायचं होतं पण खूप थंडी आहे. आणि आपली गाडी इथे मस्त वॉश करून निघालेली आहे. विला एक नंबर आहे, सिक्स बी एच के. जर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. सहा बी एच के मोठी फॅमिली असेल त्यांच्यासाठी चांगलं आहे. तीस तीस पस्तीस लोकांसाठी भारी आहे. काय आता चाललोय स्विमिंग पूलमध्ये.
चाहने लगे देखो करीब से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ.
मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी। जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी.
तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे.
मोहब्बत लुटाऊंगा मैं, छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज.
I feel love when I look into your eyes. I believe.
Breakfast ready झाला आहे. Wafer, omelette, juice, cold drink, mutton, bread, bread butter jam आणि बुवाला व्हेज पनीर आणि भाकरी आणि ब्रेड बटर. झालं तर रेडी सगळं बॅग बिग पॅक केलं तर निघतो आम्ही एकविरेला जायला दर्शनाला.
इकडं हा आहे का बॉर्डर जाईल का छोटी बघू.
आता एकविरेला पायथ्या मंदिरलाच इथे दर्शन घेऊ, कारण की वर जायला जाम पाऊस आहे.
हे झालंय आता दर्शन. पाऊस आहे म्हणून आलो पटकन गाडीत आणि हे लोक फोटो काढताय तिकडे. हवा, पाऊस. तर चला आता निघतो आम्ही. आता जाणार आहे आम्ही बहुतेक खोपोलीला. मठात गेलो तर जाऊ, नाही तर घरी. वैताग आला आता दोन तीन दिवस फिरून फिरून. तर चला पुढे पुढे दाखवतो काय असेल तर. आता आलो स्टारबक्सला, कॉफी घेतो. आम्ही स्टारबक्स मधून कॉफी घेतले. गाईस पोरा
नाही ऐकणार.
फुल खर्च आहे या ट्रिपवर. आता खंडाला घाटात थांबलोय आणि धुका बघा किती आहे. आणि सगळ्या कॉफी पितात. पोहोचलोय आता गगनगिरी महाराज मठाजवळ. हाच आहे मठ आणि इकडे पार्किंग आहे रोडलाच. आणि नदी बघू शकता, भरपूर पाणी वाहत आहे मठाच्या बाजूने. आणि हा मठ चप्पल स्टँड आहे. प्र- प्रत्येकाचे एक- एकच रुपया घेतात चप्पल ठेवायचे. समाधी मंदिर आहे, बघू शकता. गाईस खूपच मोठा मठ आहे, बघू शकता. आणि पूर्ण नदीच्या पाण्याच्या बाजूने दोन्ही साईडनं. आणि बघा किती मोठा आहे, गार्डन वगैरे सर्व काय आहे इथे. महत्वाची सूचना बघा गाईज, एक माणूस ना शॉर्टवर आलेला, त्याला बाहेर काढला. शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही, फुल कपडेच पाहिजे तिथे यायचं असेल तर. निघालो आम्ही, पाऊस पण आलाय जोरात. आणि एक नंबर मठ आहे. कधीतरी एकदम रिलॅक्स व्हायचं असेल तर या इथे, शांतता आहे भरपूर. काय जर डिझेल टाकायला थांबलोय तर परत डिझेल काहीतरी तेहतीसशे पस्तीस लिटर, छत्तीस लिटर बसला. टेम्पोला आग लागली गाईज.
बी एस सिक्स गाडी.
फायनली पोहोचलोय घरी. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye. आम्ही जियाला नेली नव्हती, आता जियाची रिॲक्शन काय आहे बघू. कसा वाटला जिया तुला? हलता ना तुला का ना नेली आई?
अरे तो बोला आता नाही, पण पप्पाने पाठवले.
पप्पा का ना पाठवी? किस्मतच पोटी आहे रे तुझी. हा जिया, ए तू का ना आली जी पारी
मला ना पप्पाने
का?
शाळा होती.
शाला असू दे ना.
सगळं
आर्यनचा करला काम ना आम्ही गायब.
का
हे बघ.
कुठं खरं
साडेसात लाख रुपये भेटले म्हणून अजून आज आलो ना, तर आम्ही अजून म्हणजे आम्ही कालच आलो असतो. जियाची आर्यनची कडली ना आम्ही. ऐ आर्यनची इकली कामच पेट ना. गाईज, आता चॉकलेटांचा वाटोला करायला
वाटप
वाटप, सॉरी वाटप.
पप्पाने आणले आम्हाला ना, आम्ही काय इथं घरालाच होतो ना.
ए, तुम्हाला आणली.
तुला नाही आणला, सॉरी सॉरी, विसरलो.
नो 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 नो, बिलकुल नाही.
ए, तुम्हाला नाही आणली ठेव.
आपला आपला घ्या आणि निघा, जियाला नाही आणला.
हा ना.
तुला बी नाही आणलंय.
माहित आहे.
तने तुझा आणि खाकरा ना तर
चल जिया, तुला नेता फिरायला आता.
Thank you.
मला
चला मॉल मध्ये नेता तुम्हाला दोघींना.
Tomorrow, sleep tomorrow.
चल मॉल मध्ये नेता, मॉल मध्ये नेता चल.
पण आता
ये म्हणजे.
हा क्लासचा टाइम झाले. अंशूला पण नव्हता नेला, आता अंशू आलाय. हे बघा, जे रे बॉक्स दे घरान. गाईज बॉक्स घेऊन चालले बाबू आमचा. बाबू लोलाचा खाली. आणि आमचा घर नाही, आमची आई.
लगेच आलेस, आता चालू.